जबाबदारी पडली आहे. उद्या लय भली आपल्या अगदो होतल्या. माझे गाववाल्याला सरपंचाला हात जोडून विनंती आहे, लगानो ऐका रे एवढ्या बार. आज एफी फक्त दारूच्या व्यसनानं मरून गेलाय. उद्या 10 एफी जर मरायचं नसेल तर गावात दारू बंद करा. माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. एफीला कुठला आजार नव्हता, एफी फक्त दारूच्या व्यसनात मरून गेलाय. एफीच्या मातीला हात लावून सगळ्यांनी शपथ घ्या, मी माझ्या गावातील दारू बंद करतो. आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या, अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या. आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे, त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय. गावातली दारू त्या सरपंचाने बंद केली आहे. माझी एवढी हात जोडून सगळ्यांना कोपऱ्यापासून विनंती आहे, उद्या जर दुसरा एपी मरायचा नसेल तर गावातली दारू सगळी बंद करा. आणि आम्ही वाट बघतोय सर्व ते कुटुंब. आज दुपारपासून गावात एकही दारूचा थेंब कोण विकणार नाही.
काय तर इथं एफीच्या मागे त्याचं मना असं तुम्हाला आता सांगतो मी.
शपथ सांगतो.
आता माझा भाव गेलाय त्या इथल्या माझ्या घरातला इथं मरत जळत असेल, तुम्हाला आता सांगतोय. मी जेलमध्ये जाऊन काय करणार आहे, मी इथं मरत दारू जळणार आहे, तुम्हाला आता सांगतोय एफीच्या माघारी. हा एक नव्हे आता तुम्हाला सांगतोय, जर दारू विकायची नसेल नाही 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 माझा भाव डॉक्टर.
गावकऱ्याला सगळ्या हात जोडून विनंती आहे, एवढ्या बार ऐका सगळेजण.